एआय वापरात देशात पहिला जिल्हा ठरलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला केंद्राच्या नीती आयोगाची टीम 30 आणि 31 ऑक्टोबर रोजी भेट देणार आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांची टीम 2 दिवस जिल्ह्यात वास्तव्य करून सिंधुदुर्ग जिल्ह्याने एआयच्या माध्यमातून साधलेला विकास, यासाठी जिल्ह्याला आलेले अडथळे आणि प्रशासन गतिमान करण्यास केलेली मदत याचा अभ्यास करणार असल्याची माहिती पालकमंत्री नितेश राणे यांनी दिली आहे.
आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एक अभिमानाची जी गोष्ट आहे ती म्हणजे एआय सिंधुदुर्गचा जो आपला मॉडेल आहे त्याचा अभ्यास करण्यासाठी, जसं मी अगोदर सांगितलेलं की नीती आयोगाने आम्हाला संपर्क केलेला आणि नीती आयोगला आपल्या ग्रामीण भागातला हा एआय स्वीकारणारा पहिला जिल्हा म्हणून देशातला, या दृष्टिकोनातून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा अभ्यास करण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली होती. तसा संपर्कही आम्हाला साधला आणि येणाऱ्या ऑक्टोबर 30 आणि 31 तारखेला 2 दिवस नीती आयोगची टीम ही आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपला एआय sindhudurgचा जो मॉडेल आहे त्याच्या अभ्यासासाठी ते लोक येत आहेत. त्या पद्धतीचे सगळे कन्फर्मेशन आम्हाला दिलेले आहेत. मार्वल ज्या कंपनीच्या माध्यमातून आपण एआय ही पूर्ण प्रणाली चालवतो त्यांच्याशीही त्यांचा संपर्क झालेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून <clears throat> या 2 दिवसाचा कार्यक्रम नीती आयोगच्या पूर्ण शिष्टमंडळाचा हा माझ्याकडे आहे आणि आपल्यालाही आम्ही त्याची प्रत्येकाला प्रिंट देऊ. 30 तारखेला सकाळी 10 वाजल्यापासून ते 31 तारखेला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हे 2 दिवस नीती आयोगचे पूर्ण शिष्टमंडळ आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात असेल आणि आपला प्रत्येक डिपार्टमेंट म्हणजे आरोग्य खातं असेल, आमचं पोलीस खातं असेल, आमचं RTO असेल, सगळे जे जे जिल्हा परिषद असो, जे जे खातं आपल्या AIच्या माध्यमातून आपण काम जे करतोय, जे आपण 1 मे 2025 पासून जाहीर केल्यानंतर करतोय, त्या सगळ्याचा अभ्यास आणि नेमकं ग्रामीण भागातल्या जिल्ह्याला अगर भविष्यामध्ये AI युक्त जिल्हा करायचा असेल तर मग सिंधुदुर्गाने कसं केला, सिंधुदुर्गासमोर काय आव्हान आले, सिंधुदुर्गाने मार्ग कसं काढले, या सगळ्याची माहिती आणि अभ्यास करण्याच्या दृष्टिकोनातून ते 30-31 तारखेला आपल्या इथे असतील. आणि त्या कलेक्टर मॅडमपासून सगळेच आमचे SP, additional SP आणि सगळे जे काय खाते प्रमुख आहेत प्रत्येकजण आपल्या आपल्या खात्यासंदर्भात माहितीही त्यांच्यासमोर आम्ही मांडणार आहोत, जेणेकरून त्या त्या खात्यामध्ये AIच्या माध्यमातून झालेला बदल हा त्या खात्या प्रमुखाच्या माध्यमातून त्यांना दिला जाईल. असे वरिष्ठ 3 अधिकारी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नीती आयोगच्या वतीने इथे येणार आहेत आणि प्रत्येक आमचा खाते प्रमुख आपल्या आपल्या पद्धतीने त्यांच्या डिपार्टमेंटमध्ये AI कसा चालवतो या बाबतीमध्ये पूर्ण माहिती हे 2 दिवस नीती आयोगच्या शिष्टमंडळासमोर आम्ही ठेवणार आहोत. ही एकंदरीत हीच माहिती देण्यासाठी आपल्याला ही आम्ही इथे बोलवलं होतं. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून म्हणजे AIच्या दिशेने जग चालत असताना देशामध्ये जेव्हा आपला पहिला जिल्हा म्हणून आपला आयडेंटिफाय होतो, जसं आपल्यालाही माहिती आहे, नीती आयोग हा थेट पंतप्रधान कार्यालय आणि पंतप्रधानांना रिपोर्ट करतात. म्हणजे आपल्या देशामध्ये आर्थिक दृष्टिकोनातून प्लॅनिंग करणं, नियोजन करणं, देशाला आर्थिक सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून, महासत्ता बनवण्याच्या दृष्टिकोनातून विविध योजना आणि विविध प्रयत्न करणं, या सगळ्या दृष्टिकोनातून नीती आयोग पंतप्रधानांच्या माध्यमातून किंवा पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारं एक फार महत्त्वाचा डिपार्टमेंट आपल्या केंद्र सरकारचा आहे. आणि ते आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येणं हे आपल्या सिंधुदुर्गासाठी, आमच्या सगळ्या सिंधुदुर्गच्या प्रशासनासाठी अतिशय मोठी बाब आहे. आणि म्हणून आम्ही सगळेजण आता आजही तुमच्या ह्या पत्रकार परिषदेच्या अगोदर आम्ही सगळ्यांनी आढावा बैठक घेतली. कालही आमच्या मंत्रालयामध्ये आढावा बैठक झाली. कलेक्टर मॅडम असतील, SP, additional SP आणि सगळे जे आमचे हेड ऑफ डिपार्टमेंट आहेत, प्रत्येकजण आपल्या आपल्या डिपार्टमेंटमध्ये ते ह्याची तयारीसाठी कामाला लागलेला आहे. आमच्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा हा नेमकं AIच्या बाबतीमध्ये कसा पुढाकार घेतोय हे दाखवण्याची एक सुवर्ण संधी आमच्या नजरेसमोर आलेली आहे. या बाबतीमध्ये राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना ह्या बाबतीची पूर्ण कल्पना आणि माहिती आम्ही दिलेली आहे. त्यांनीही काही मार्गदर्शक सूचना आम्हाला ह्या संबंधित केलेल्या आहेत. राज्याचे चीफ सेक्रेटरी आणि अन्य अधिकारी हेही ह्या संबंधित लक्ष ठेवून आहेत. म्हणून आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून 30 आणि 31 तारीख हे ऐतिहासिक असे 2 दिवस आपल्यासाठी असतील. आपल्या सगळ्यांचाही पत्रकार म्हणून सहकार आणि मार्गदर्शन आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून ही माहिती देण्यासाठी ही पत्रकार परिषद आज बोलवलेली होती. धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.